नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण खूपच महत्त्वाच्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. हे पुस्तक आहे TCS IBPS Pattern with PYQ Revised Version MasterKeyAtoZ Vocabulary, Sudesh Velapurkar सरांचं. सरकारी आणि बँकिंग स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी शब्दसंपदा किती महत्त्वाची आहे हे आपल्याला माहीत आहे. चला तर मग सुरुवात करूया या पुस्तकाच्या महत्त्वाच्या टॉपिकच्या अभ्यासात. हे पुस्तक TCS आणि IBPS परीक्षांच्या नवीन पॅटर्नवर आधारित आहे, ज्यात मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा PYQ समावेश केला आहे. यामध्ये इंग्रजी शब्दांसंपदेतून उत्तम तयारीसाठी A to Z सर्व महत्त्वाचे शब्द समाविष्ट केले आहेत. या पुस्तकाच्या मदतीने तुम्ही परीक्षेत विचारले जाणारे शब्द आत्मसात करू शकता. पुस्तकात प्रत्येक अक्षरांशी संबंधित महत्त्वाचे शब्द देण्यात आले आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ, त्यांचे वाक्यात वापर आणि त्यांचे समानार्थी व विरुद्धार्थी शब्दही स्पष्ट केले आहेत. शिवाय परीक्षांमध्ये वारंवार विचारले जाणारे शब्द जाड अक्षरात बोल्ड दर्शवले आहेत. या पुस्तकातील सर्वात खास गोष्ट म्हणजे TCS IBPS परीक्षेच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका PYQ समाविष्ट आहे. तुम्ही या प्रश्नपत्रिकेच्या मदतीने तुमची तयारी अधिक भक्कम करू शकता. प्रश्नांसोबत त्यांची उत्तरं आणि स्पष्टीकरणही दिली आहेत. शेवटी या पुस्तकात परीक्षेत वाचन, समज आणि त्वरित उत्तर देण्याची कला कशी साधावी यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. वेळेचे नियोजन, अचूक उत्तर कसे द्यावे आणि शब्दांची माहिती कशी लवकरात लवकर लक्षात ठेवावी याचे मार्गदर्शन यात आहे. मित्रांनो, MasterKeyAtoZ Vocabulary हे पुस्तक तुमचं स्पर्धा परीक्षेतील यश निश्चित सोपं करेल. योग्य अभ्यास आणि या पुस्तकातील महत्त्वाच्या मदतीने तुम्ही तुमच्या परीक्षेची तयारी उत्तमरित्या करू शकता. या सारांशाचा तुम्हाला फायदा झाला असेल अशी आशा आहे. कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. पुढील वेळी आपण अशाच एका नवीन पुस्तकांचा सारांश सोबत भेटूया. धन्यवाद.